काही ठिकाणी गुजरात राज्यात कांद्यावर अनुदान चालू केलेलं आहे, कांदे विक्रीवर शेतकऱ्यांना अनुदान देत आहेत. तर आपल्याकडे ती पद्धत व्हायला पाहिजे. आपण आम्ही सातत्याने लोकसभेत हा प्रश्न आपले महाराष्ट्रातले जवळपास जे खासदार आहेत, भगरे सर असतील, मी आहे, सुप्रियाताई सुळे आहेत, लंके साहेब आहेत, अमोल कोल्हेजी आहेत, आम्ही सर्वजण जे कांदा पिकवणाऱ्या भागातले शेत लोकसभेचे सदस्य आहेत, आम्ही सातत्याने ती मागणी मान्य कर मांडतोय की तुम्ही कांद्याच्या बाबत विचार करावा. परंतु आजपर्यंत पाहिजे तसा विचार केंद्र सरकार करत नाही आहे, म्हणून राज्य सरकारने पुढं येऊन काहीतरी त्याच्यात हस्तक्षेप करावा. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार आता ते सांगताना जर डबल इंजिनची गाडी म्हणून सांगतात तर डबल इंजिनच्या गाडीचा फायदा लोकांना व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे. महाराष्ट्र सरकारने याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि केंद्राकडून जे पाहिजे ते घेतलं पाहिजे. त्यासाठी जी काय आमची मदत लागेल ते आम्ही करायला तयार आहे. आम्ही कायम शेतकऱ्यांबरोबर आहोत. आम्ही विरोधक आहोत म्हणजे सरकारचे किंवा मुख्यमंत्र्यांचे किंवा मंत्रिमंडळाचे किंवा पंतप्रधानांचे विरोधक नाही आहेत. आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने विरोधक आहोत. जे सरकार चांगलं काम करेल त्याला आम्ही जरूर पाठिंबा देऊ आणि आमचं मतच ते आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, असं माझं वैयक्तिक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.